Maharashtra Navnirman सेनेतर्फे ST महामंडळाचे शासनात विलीनीकरण करावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तर तहसील कार्यालयापर्यंत ST कर्मचाऱ्यांना, वृद्ध, अपंग विद्यार्थ्यांच्या पालकांसह जनतेला सोबत घेऊन जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. परंतु नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ज्ञानेश्वर घुगे यांनी 144 कलमाचा इगा दाखवताच या आंदोलनातून ST महामंडळाच्या अनेक कर्मचाऱ्यांनी या आंदोलनातून पळ काढला. या आंदोलनात महाविद्यालयीन व शालेय विद्यार्थ्यांना बोलविण्यात आले होते, परंतु ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी पळ काढल्यामुळे शाळेच्या विद्यार्थ्यांना बोलविण्यात आले नाही. त्यामुळे मनसेचे कार्यकर्ते ST महामंडळाचे दोन कर्मचारी व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना पाठविण्यासाठी नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर यांना निवेदन देण्यात आले. निवेदन दिल्यानंतर विद्यार्थिनींनी त्यांची कैफियत विदर्भ न्यूज समोर सादर केली. कोरोनामुळे गेल्या अनेक महिन्यापासून शाळा बंद होती. आता कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी शाळा सुरू केल्या, पण या संपामुळे आम्हाला दररोज अवैध प्रवासी वाहनाने ये जा करावी लागते. अवैध प्रवासी वाहनात आम्हा विद्यार्थ्यांना जनावरासारखे कोंबून आणतात व पैसे मात्र अव्वाच्या सव्वा घेतात. या वाहनातून प्रवास करताना आम्हाला आमचा जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. अवैध प्रवासी वाहनामुळे आम्ही घरी सुखरूप जाईपर्यंत आई वडील चिंतित असतात, अशी कैफियत विदर्भ न्यूजला सांगितली. ST कर्मचाऱ्यांचा मुख्यमंत्री व परिवहन मंत्री यांनी सहानुभूतीपूर्ण विचार करून योग्य निर्णय घ्यावा असे निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी मनसे तालुका अध्यक्ष बाळासाहेब कठाळे, शहर अध्यक्ष प्रफुल्ल गणोरकर, प्रणील जाधव, अनुप ठाकरे, संजय काळे, प्रवीण बावणे, मनोज झोपाटे, दिनेश चिमणेसह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
48 दिवस पूर्ण झालेले आहे, तरी प्रशासनाने आमचीवाली आतापर्यंत तोडगा काढला नाही आणि प्रवाशांचं सगळ्यात जास्त नुकसान होत आहे याच्यात. त्यांनी लवकरात लवकर तोडगा काढावा आणि आमच्या ज्या ज्या मागण्या आहे, मागणी फक्त आमची एकच आहे का विलिनीकरण, ते लवकरात लवकर करून द्यावं.
आज आमच्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात बसची जाणीव भासत आहे. वटफळ येऊन नेरपर्यंत यायला सुद्धा 40 रुपये लागत आहे आणि बस बंद असल्यामुळे प्रवाशांना व म्हाताऱ्यांना आणखी विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात याचा त्रास होत आहे. म्हणून आमची एकच मागणी आहे, बस लवकरात लवकर शासनाने चालू करावी. धन्यवाद.
आज महाराष्ट्र नवनिर्माण नेर तालुकातर्फे विद्यार्थ्यांना, म्हाताऱ्यांना आणि ज्येष्ठ नागरिक ST बंदमुळे सगळ्यांनाच त्रास होत आहे.
परंतु सर्वात जास्त विद्यार्थ्यांना यामध्ये खूप नुकसान होत आहे. आज अडगाव, वटफळी इथून कुठूनही यायचं म्हटलं तर 100 ते 150 रुपये तिकीट लागत आहे. विद्यार्थ्यांच्या कॉलेजमध्ये संख्या 50%पेक्षाही कमी आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.